शेतकरी मित्रांनो, आपण चण्याच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. तर सध्या या चण्याच्या प्लॉटमध्ये आपण आल्यानंतर आपण जर तुषार लावलेला आहे तर हे तुषार किती अंतरावर लावायचं, कसं लावायचं, किती वेळ ठेवायचं हे सर्वात महत्त्वाचं आहे. नाहीतर आपल्या हरभऱ्याला फार मोठा धोका होतो, जळ लागते, मर लागते पाणी साचल्यामुळं. आणि जास्त वेळ शिप जर झाली तर पूर्ण शिपला शिप जेवढा भाग आहे आपला, या बाजूला पंचवीस फूट, त्या बाजूला पंचवीस तीस फूट, अशा प्रकारे ती पूर्ण शिपला शिप म्हणजे दोन्ही मिळून पन्नास साठ फुटाची शिप पूर्ण खराब होऊन जाते. हरभरा लाल पडतो, मर लागते, जळ लागते, अशा प्रकारे होऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, तर सर्वात महत्त्वाचं आपला जर तुषार लावतो पहिली शिप एका एका पाईपवर आपण लावतो, तर पहिली शिप लावताना बांधापासून, आता शेवट तो बांध आहे त्या बांधापासून साधारणतः अलीकडे एकच पाईप घ्यायचा आणि एक पाईप घेतल्यानंतर आपण त्या पाईपाच्या अंदाजानं त्या तासाने आपण इथपर्यंत एका एका पाईपवर तुषार लावायचं. आणि सर्वात महत्त्वाचं तुषार कसं लावायचं, तर सर्वात शेवटीला साधारण पाचच फूट अंतर ठेवायचं. सर्वात शेवटी म्हणजे बांधाच्या पलीकडच्या शेता शेतामध्ये साधारणतः पाच ते दहा फूट पाईप आपला गेला पाहिजे आणि आपल्या शेतामध्ये दहा ते पाच फूट राहिला पाहिजे अशा प्रकारे. आणि बांध जो असतो आडवा, त्याच्या काठाकाठानं आपण पाईप लावत असेल तर तिथं पण फक्त वीसच फूट अंतर ठेवायचं, जास्त नाही ठेवायचं. कारण पलीकडच्या शेतात जरी पाणी गेलं तरी चालते, परंतु आपल्याला इथपर्यंत आपलं भिजलं पाहिजे. जर पलीकडचा शेतकरी त्याचं जर ओलीत असेल तर तो काही म्हणणार नाही, त्याचं कोरडा असेल किंवा एखादं पीक टाकणार असेल तर त्याला विचारून आपण शिप लावू शकतो, म्हणजे त्यांचं पण नुकसान होणार नाही आणि पुढच्या शेतकऱ्याची परमिशन घ्यावी लागते. तर अशा प्रकारे आपण शिप लावायची, जेणेकरून शेवटच्या पाईपाला पाईप पाच ते सात फूट किंवा दहा फूट असा शेवटी राहिला पाहिजे आपल्या भागात. तिथं दोन नोजेल लावायची आणि आडवा पाईप एक टाकून त्याच्यानुसार असे पाईप एक एक पाईपावर एक एक नोजेल टाकत आपण यायचं जिथपर्यंत पुरले तिथपर्यंत. नंतर ती शिप बदलताना काय करायचं, तर ती शिप बदलताना आपण किती वाजता स समजा दिवसा सकाळी आता आठ वाजले, आपण आठ नऊ वाजता अशा प्रकारे जर लावली शिप, तर लावल्यानंतर या टाईमला वारं नसते, हवा नसते. तर हवा नसल्यामुळं काय, बारा वाजेपर्यंत हवा नसते, तर मग बाराच्या पुढे हवा सुटते. तर त्या टाईमला आता किती फूट अंतर चालली, कोण्या बाजूला चालली, तीस फूट जात असेल तर आपण वीस पंचवीस फुटावरच दुसरी शिप लावायची, हवा कोण्या साईडला आहे ते बघायचं आणि त्याच्यानंतर ते व्यवस्थापन करायचं. कारण दिवसा हवा भरपूर असते बाराच्या पुढे, ती हवा पूर्वेकडून पश्चिमेकडे चालली, त्यामुळं काय असते, पाण्यावर पाणी जाण्याची शक्यता असते. जर तुम्ही पश्चिमेकडून तुषार संच लावत आली तर पाण्यावर पाणी जास्त जाते, त्यामुळे हरभऱ्याला धोका होते, हरभरा पिवळा पडतो. तर आधी बघायचं किती अंतर कोणीकडून हवा यायली. जर हवा जास्त दूर चालली असेल तर आपण थोडंसं अंतर जास्त घ्यायचं, म्हणजे साधारण दीड पाईप घ्यायचा, म्हणजे तीस फुटावर घ्यायचं. जर हवा जास्त नसेल तर पंचवीस फुटावर घ्यायचं, म्हणजे साधारण सरासरी पंचवीस ते तीस फुटापर्यंत आपला तुषार हा चालतो. आणि सहसा पाच ते सात फूट पाण्यावर पाणी आलं पाहिजे, अशा प्रकारे पाण्यावर पाणी पाच ते सात फूट गेलंच पाहिजे, तरच आपलं तुषार हे पद्धतशीर आहे आहे. आणि दुसरी गोष्ट, पाण्यावर पाणी गेलं तर ते पूर्ण ओलीत होती, नाही तर होत नाही. आणि ह्या बाजूला किती यायलं, तर ह्या बाजूला जर समजा आता इथं पंचवीस फूट आलं तर दुसरी दुसरी शिप लावताना आपण साधारणतः वीस फुटावरच लावायची, म्हणजे तीस फुटावर लावायची. तीस फुटावर लावलं तर काय होते, म्हणजे हे वीस फूट आणि ते दहा फूट अशा प्रकारे एकावर एक पाणी येऊन जाते. म्हणजे दोन पाईप लावायचे. दोन पाईप कसे लावायचे, एक पाईप इथं लावायचा आणि एक पाईप पलीकडे लावायचा, म्हणजे दोन पाईप म्हणजे चाळीस फूट. चाळीस फुटावर लावायची. चाळीस फुटावर लावली म्हणजे काय ते पंचवीस फूट आपलं भिजते या शिपमुळं, आणि तिकडून जे आहे ते तिकडून भिजते आपलं पुन्हा इथपर्यंत वीस फूट आणि पलीकडचा एक पाईप वीस, म्हणजे बरोबर ते एकावर एक थोडंफार पाच दहा फुटाच्या फरकामध्ये येऊन जाते आणि आपली शिप पद्धतशीर भिजते, अन्यथा ती भिजणार नाही. आणि त्याच्यामुळं काय होते, कुठं गॅप पडणं म्हणजे लवकर फुलावर येणं, कुठं जास्तच जळ होणं, कुठं जास्त हिरवं राहणं किंवा कुठं कुठं गॅप पडणं जिथं लवकर सुकणं, मग तिथं लवकर फुलं लागतात, घाटे लवकर भरतात आणि बाकी हरभऱ्याला मग पाण्याची गरज असली किंवा नसली तर त्याला पाणी द्यावं लागते, असे प्रकार घडतात. तर त्यासाठी सिंगल पाईपावरच आपण इथं तुषार संच लावायचा. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुषार संच लावताना सिंगल पाईपावर लावून ओलीत किती घंटे करायचं, म्हणजे आपण ओलीत करताना आता समजा जमिनीत ओलावा किती आहे, आपलं पहिलं पाणी देऊन किती दिवस झाली, त्याच्यानुसार पाणी जर साचत असेल तर तितके घंटे किती घंट्यात साचलं हे आपण एक ठेवायची आठवण. आणि एवढ्या घंट्यामध्ये आपल्याला ते माहिती राहते, एवढ्या घंट्यात भिजायलं म्हणजे आपल्या शेताला एवढ्या घंट्याचीच गरज आहे पाण्याची. नंतर मग तेवढे घंटे ठेवून आपण दुसरी शिप बदलायची आणि तिसरी शिप बदलायची, अशा प्रकारे आपण करायचं. म्हणजे पाणी साचणार नाही आणि आपल्या झाडांची मरतूक होणार नाही, जळ होणार नाही आपल्या प्लॉटमध्ये आणि उत्पादनात घट होणार नाही. हे मात्र आपल्याला पाण्यावरसुद्धा अवलंबून असते. तर अशा प्रकारे तुषार संच लावायचा, बदलवायचा.